इलेक्शनसाठी ओबीसीच्या जागेवर ओबीसीलाच तिकीट मिळावं ही इच्छा होती आमची. हॅलो,
ठीक आहे ना.
कारण थोडंसं सर जनतेचं थोडीशी नाराजी आहे. ओबीसी जागेवर ओबीसी तिकीट द्यावं अशी आमची इच्छा आहे.
कोण बोलतोय?
भवर बोलतोय, भवर.
कुठून?
अंबड, अंबड.
कुठं देऊ राहिलो आपण?
काय म्हणले?
कोणत्या वार्डातला विषय आहे?
वार्डातलं नाही सर, पूर्ण अंबडचाच आहे. ओबीसी जागेवर ओबीसीच द्या जसं.
अरे वार्डातला सांग ना तू, मग मला लक्षात येईल ना.
चार नंबर वार्ड.
आणि तीन नंबरला ओपन मधून देऊ राहिलो आणि तिथं ओबीसी ला ऍडजस्ट नाही करायचं का?
नाही सर, इथं कसं आहे माहिती आहे का, ओपनला जा.
अरे अरे ऐकून घे रे,
हा बोला ना सर.
जरा कोणाचं ऐकून बोलतो कोणाशी तू. तीन नंबरला दोन्ही जागा ओपन आहे,
बरोबर
तिथे एक ओबीसी एक ओपन देऊ राहिलो.
बरोबर बरोबर.
चार नंबरला काय झालं?
नाही
फायनल झालं का? तो कोणा सांगितलं?
नाही नाही कोणी सांगितलं नाही मला. माझी इच्छा इच्छा आहे म्हणून.
बस कोणाचं ऐकून बोलतो तो.
ठीक आहे सर.
वाद नको करायचं, धंदे बंद कर ना.
बरं सर, चुकी झाली माझी, तुम्हाला कॉल केला मी. नमस्कार, मी ऋषिकेश भवर. ओबीसीच्या जागेवर ओपनला सीट दिलंय, त्या संदर्भात मी काल एक ओबीसी कार्यकर्ता म्हणून म्हणा किंवा विधानसभेला आपल्या नाम आमदार नारायण कुचे साहेबांचं काम केलंय जीव तोडून, तर माझे आज ते थोडंसं खटकलं मला, म्हणून मी त्यांना कॉल केला किंवा एक आपलं मनोगत व्यक्त करायचं किंवा आपला एक हक्काचा माणूस, कारण ते मायबाप जनता आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांग दिलेलं आहे तेवढा हक्क की जनता ही जनार्दन असती. तर त्या अनुषंगाने मी त्यांना एक कॉल केला की बाबा ते पण मी त्यांना सर या भाषेत बोललो. म्हणलं सर, एक आमची अशी इच्छा आहे किंवा ओबीसी बांधवांची इच्छा आहे किंवा माझी इच्छा म्हणून जरा की बाबा ओबीसी जागेवर तुम्ही ओबीसी उमेदवार द्या. तर मी त्यांना असं बोललो, तर त्यांनी मला थोडंसं अरेरावीची भाषा केली आणि ते मला योग्य नाही वाटलं. पण तरी पण मी त्यांना सर म्हणलो आणि त्यांचीच माफी मागितली की बाबा सर माझं चुकलंय, यानंतर मी तुम्हाला कॉल करणार नाही. पण हा ओबीसी समाज केव्हा जागा होणार आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. ओबीसी समाज झोपलेला नाहीये. ओबीसीच्या जागेवर जर ओपनची सीट देत आहे तर ओबीसीने काय केलं? जर अंबड म्हणून त्यांना पंचेचाळीस हजारची लीड मिळतीये तर मग आपण का कर ते असं का करतात हे मला समजत नाही. म्हणून एक छोटासा कार्यकर्ता त्यांचा, मी तर त्यांच्या एवढ्या मोठी लायकी नाहीये माझी, पण मी त्यांना एक कॉल एक असं धरून चला की ते जनता मायबाप मायबाप आहे आपले, म्हणून मी कॉल केला त्यांना. पण त्यांनी मला अरेरावीची भाषा वापरली. आता नगरपालिका इलेक्शन लागलंय, तर आपल्या ओबीसी बांधवांनी काय करायचं आणि काय नाही हे आपल्या ओबीसी बांधवांनी ठरायला पाहिजे. कारण जर आपण त्यांना निवडून देतोय तर त्यांनी आपलं काहीतरी दोन शब्द ऐकून घेतले पाहिजे, पण त्यांनी अरेरावीची भाषा केली ही योग्य नाही ठरलं.